मुझे देखा तो ये जाना सनम ये रहा नहीं जाता तड़पी ऐसी है ना सॉरी सॉरी चला केळं घ्या खेळ चला केळं घ्या खेळ चला केळ घ्या खेळ ऐका ना हा हा पट्टा माहिती आहे तुम्हाला हा पट्टा माहिती आहे का हा अहो पट्टा माहितीये का हाय भाव भेटतं चला केळ घ्या खेळ या भावा कसली भारी दिसते ती दोन मिनटं पटेल ती खेळ घ्या खेळ भावा खरंच पटल तुला ती होय खेळ घ्या खेळ भावा बघ आता तिला विचारतो तो प्रपोज करतो लगेच होय म्हणते केळ घ्या केळ अरे तुझ्या तर आता काय खेळ घ्या खेळ घ्या जा तिकडे तिकडे वागल वागल काय खेळ घ्या खेळ जा तिकडे भावाला का माझ्याकडे पण हसली ती शंभर टक्के मला पटणार आहे खेळ घ्या खेळ काय सुकायच्या खेळ घ्या खेळ माकडा खेळ घ्या तिकडे रे तिला का माझा सगळा पचका करणार आहे चला कान कांद कांद चला कांद घ्या कांद चला कांद घ्या कांद <सवाँ> अरे माकडा तुला खाली बघून चालता येत नायच्या रस्त्यात कशाला बसवायला गेली काय कांद घ्या कांद चला कांद घ्या कांद आता कसं चाललं अरे माकडा <सवाँ> <था। सवाँ> संध्या व्यवस्थित दाढी कर करतोय व्यवस्थित काय टेन्शन येऊ नका हा आणि आवर लवकर मला लाग्नाला जायचं होय होय काय काय ना काय ना काय सुख काय जा तुमच्या दादा एवढा पत्ता सांगताय का एक ने तेवढाच कामधंदाय आम्हाला तुझा पत्ता सांगाय झाल तिकडे कुरे आम्हाला नवीन वर्ष पत्ता विचारायला हो दादा एवढा पत्ता सांगाय गे अरे नाही बाबा काय माहित कशाला सकाळी बरे ओ दादा एवढा पत्ता सांगा माझा दादा एवढा पत्ता सांगा डोंगराळ बिल्डिंग मारी ओ दादा एवढा पत्ता सांगा गे आम्हाला काही का नाही जा तिकडे ना पत्ता सांगता हा बघू हो थांबा थांबा मी सांगतो मी सांगतो हो थांबा मी सांगतो पत्ता हो मी आहे की पत्ता सांगाय माहिती आहे मला पत्ता येऊ थांबा मी सांगतो ना नाही कुठली माझी पत्त्याची चिट्टी पाडली इकडाय दायच्या पाणी घालच्या पाणी तिकडे जत्रा ती हॅलो काका किती वेळ झालं फोन लावते मी तुमचा फोन बंद येतोय अगं पोरी चार्जिंग संपलेलं बरं बरं वाटे गावात वाट आली मी पण नक्की तुमचं घर कुठे आहे अग तिथं यम आय मंदिराजवळ येऊन विचार सुरेश दाफणीचं घर कुठलं फोन बी सांगेल बर विचारते -बर ये पुरी लय उशीर केलास अगे मशे जरा हळूडी शांग घालायची हाड मोडली माझी नाही तुला मस् नाही म्हणत गेंडायच गेंडा, गेंडा। ओ, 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 ए मावशे तसा नाय तुम्ही मी जाऊ का परत अग न गो पोरी ही किरकोळ आहे माझ्यासाठी रोज ही माझा फुटबॉल करत्या लाद घालत्या आणि ह्याच्या प्रेम त्याच्या प्रेम घाल होत्या तुम्ही बसा काय परवा दिवशी काशीगावला जायचं होतं लाद घातली एका मिनिटात तिकडं गेलो चला हे कोण आहे रे तिकड नमस्कार काका नमस्कार <laughs> नमस्कार म्हटलं काका अरे तिकड आहे मी आ, नमस्कार काका हा बोल काय काम आहे जरा साखर पाहिजे होती साखर अरे तर दुकानात मिळत्या इथं काय कारखाना आहे हाय की काय साखरचाल निघितलं नमस्कार नमस्कार काका नमस्कार नमस्कार काका नमस्कार नमस्कार काका नमस्कार नमस्कार काका नमस्कार काका नमस्कार काका नमस्कार काका

मला का ति ल या आवडल्या मला तिला पटवायसाठी मदत कर की गा मी पटवणार आहे तिला भावा प्लीज का मला मदत कर तिला पटवायला तोच कर मला मदत तिला बरं भावा एक काम करूया आपण एक गेम खेळूया जो जिंकल का नाही त्याने तिला पटवायची आणि जेव्हा हारल का नाही त्याने जिंकणार मदत करायची चालतंय चालतंय पण कसला गेम खेळायच तरी सांग चल सांगतो अरे कसला खेळ आहे काय करायचं सांग की सांगतो आपण दोघांनी डोळ्या पट्टी बांधायची आणि या काट्यात चमच्यानं जो अंड उचलून खाईल तो जिंकला बिन बघता हा त्यात घुसवून बरोबर ओके डोळ्या बांध चांगली बघायला नाही त्या डोळ्यावर म्हटलं वाटलं नाही माझ्याकडे तू चंद्र चिठ्ठी करतेस काय मला खेळायचं खेळ मीस पट्टी होणार तिला मला कुठला खेळ खेळायचा तुम्ही मीस पटवणार तिला हा हो चला लवकर बाजारात जाऊन येऊया बरोबर चला मावशी किती वेळ लागणार आहे तुम्हाला थोड्याच वेळात आले बरोबर उतर अगोतर अरे रे जरा जेवत जा की माझ्या बाच काय डोकं चाललं काय माहित आणि या पावसेर लग्न लावून दिलं हे पावसेर कोणाला म्हणतेस या होय होय कावर चाललंय मावशी मी दुकानातला जाऊन येते बरं बरं ये लवकर हां. थांबा मी चालवते गाडी माझी पुरात नवारी माझी ऐक ना आ, बोल की काय मला ना तू आवडतोस खरंच काय हे घे आय लव्ह यू होय काय आय लव्ह यू टू आय लव्ह यू टू आय लव्ह यू टू कुत्रे काय काय वाटत आईला स्वप्नात होतो वाटते सॉरी सॉरी ग्रँड मदर नॉन चेन छटा हा इंग्लिश मध्ये शिव्या माता रे माझ्या नादाला लागू नको मी लय वाईट माणूस आहे ए इफ बॅड आय एम युअर डॅड ए मी मारी बाका पिते रोज मत्या माता रे चांगलीच पिटल्यास आणि जरा थांबलो तर म्हणल काट टाळू का जा तू वापरलो बामटे काका ही जरा तीन हजार रुपये माझं ऍडमिशन करा पहिले गुरुदेव बाबा आमटे काका माझं पण ऍडमिशन करा मला पण तबाला वाजवा शिकायचंय पण ऍडमिशन तर फुल आहे बा आमटे काका तीन चार वाजे का नाही कुठे गेलं पैसे ही सहा हजार रुपये घ्या सहा हजार पण माझं ऍडमिशन करा बर बर ठीक आहे उद्या बस नाही या उद्या बस कशाला आत्ताच बरं अरे आत्ता शिकवा उद्या बस नाही की उद्या कशाला कल करे सो आज करो आणि तबाला शिकवा सोडायचं गुरुजी गुरुजी करा सुरू पुरी चल ते चला येतो अरे तू कुठ तिला म्हणलं मी बस येत हा आता मी म्हणतोय तसं माझ माग म्हणा हा म्हणा सारे एया। सारे अरे माग कुठ अहो तुम्ही आता म्हणला की मी म्हणतोय तसं माझं माग न म्हणा पुढे मग न मना काय म्हणला काय कळलं नाही अरे माकडा न म्हणा म्हणजे मी म्हणतोय तीच म्हणा कळलं का कळलं का अरे अजून चालू नाही केलं मी अरे अजून चालू नाही केलं मी काय डोकं पडलंय का अरे काय डोक्या म्हणलंय का बसायक बसा आईलं जा तुम्ही बसा भाऊलत आईला जा तुम्ही बसा बोंबल

आता म्हटलं की जरा आतून आवाज काढ म्हणून आत निघालो माकडा आतून आवाज काढ म्हणजे सुरात काढ आतून नव बर बर सुरात होई सारे गे मी म्हणतोय तू तसं माझ्या मागण्या सगळ्यांनी म्हणा अरे इकडे लक्ष द्या का मी बाहेर जाऊन येते हा हा येईल एक मला माझ्या मागचा सारे गेधनी अरे चा चांदू म्हणजे तुम्ही हिच्यावर लाईन मारायला आलाय सावी होय चिरकोट तुमच्या तू जाय कदम Monika, ka, का गावातली सगळी पोरं तुझ्या मागा त्यातला त्यातलं आवडला असेल तर कर त्याच्यावर तसं नाही मावशी पण मला समाज कार्य करणाऱ्या लग्न करायचं आहे जो मुलगा इतरांची सेवा करत असेल गोरगरीब माणसांची मदत करत असेल अशा मुलाबरोबर मला लग्न करायचं आहे पोरी चांगलं विचार आहेत तुझं हा असं आहे काय आता जाऊन गोरगरीबांची सेवा केली पाहिजे पोरी चल जरा शोभा मा म्हणून जाऊन मी मावा आले का बघ <laughs> ओ मामा ही जरा खेळ खावा एन्जॉय करा थँक्यू बा ओके चला अरे ओ मामा ही जरा माझ्याकडे नवीन ड्रेस थँक यू दादा देव तुमचं okay, भलं करू ओके मी मला कसं आहे गरिबांची मदत करायचं वेळ लय मदत करतो मी गरिबांची मावशी

माग तर बच्ची काय माग अहो <laughs> पिकलेल पिकलेली घ्या पिकलेली कच्ची खेळ घेऊन काय करताय घ्या पिकलेली खेळ खवा चांगली खेळ काय ह्याची कच्ची खातावी <laughs> <laughs> टीप मारून आणून देतो जरा पटलाय केलं ओके okay? उद्या आणून देतो हा पिकलेली खेळ काय हो oh, आजी आजी काय झालं तुम्हाला आजी उठा उठा काय आजी तुम्हाला दोन मिट, दोन मिनिट मिनिट आजी बरं वाटत ही तर आजी पाणी प्या कस वाटतंय आजी तुम्हाला ओरा देवासारखं आला बघ दवाखान्यात जायचं पण पैसेच माहिती काय काळजी करू नका आजी ही जरा पाच हजार रुपये जावा दवाखान्यात उठा

हे भावा तिला इम्प्रेस करण्यासाठी काहीतरी वेगळी आयडिया करू आपण काय करूया वेगळी आयडिया तर भामते का कला जाऊन लाद घालूया आणि आपण जाऊन उठूया म्हणजे ती इम्प्रेस होतीया चालते चल चल ए कुठे फिरताय चला घरला चला चला एक चल लवकर लाद घालूया चल, चल।, चल। मावशी ग आज रात्री वांग्याची आमटी कर हा? आयला का विषय घंटला लाद घालस तूर माग बघितलं होईला का मावशी का येते मी व्यवस्थित हो। ये <laughs> मोनिका सॉरी बर का आमच्यामुळे तुला त्रास झाला असेल मोनिका तू आम्हाला वैतागून जर गाव सोडून असलीस तर प्लीज तसं काय करू नका आम्ही तुला इतर पुढे नाही त्रास देणार अरे नाही तुम्हाला वैतागून नाही चालले मी आई आजारी आहे तिच्या मेंदूमध्ये गाठ झाली त्याचं ऑपरेशन करायचं आहे म्हणून मी मावशी आणि काकांकडे पैसे घ्यायला आले होते पण ऑपरेशनला हवे तेवढे पैसे नाहीत मिळाले किती खर्च आहे ऑपरेशनला सहा लाख रुपये पण माझ्याकडे फक्त एकच लाख रुपये आहेत इकडे आपण सगळ्यांनी पैसे काढून मोनिकाला पाच लाख रुपये देऊया हीच वेळ कुणाला तरी मदत करायची बरोबर आपण मिळून पैसे काढ Monica, तो तो चलार। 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 मोनिका काय काळजी करू नको दहा मिनिटात आलो आम्ही देतो तुला पैसे चला मोनिका इथे पाच लाख रुपये आमच्या सगळ्यांच्या कंड तुमच्या आईचं चांगलं ऑपरेशन कर आणि काळजी घे आईची थँक्यू तुम्ही सगळे खूप चांगले आहात तुमचे आभार कसे मानतेच कळे ना मला तुला लेट होईल जातो हो जाते थँक्यू पुन्हा एकदा हा चला अय बानो काल आपण सगळ्यांनी मिळून मोनिकाला पैसे देऊन लय मोठं काम केलंय बघा होय आपण दिलेल्या पैशामुळे मोनिकाच्या चा आईचं ऑपरेशन होईल आता ती हो आपण दिलेले पैसे घेऊन दुसऱ्या मोनिका हे माकडा ग बस तशी नाही माझी मोनिका म्हणजे आपली मोनिका नाही तशी अरे पण आपण तिच्या आईला एकदा तर बघून यायला पाहिजे नाहीतर आपणच घंटेल होय होय चला बामटे काकांच्याकडे जाऊया आणि मोनिकाचा ऍड्रेस आणूया चला चला हो बामटे काकाय बरोबर मोनिकाच्या घरचा पत्ता देखील जरा बरोबर इस्लामपुरात जावा तिथं सोमवार पेठ आहे तिथं तीन नंबरच्या गल्लीत राहते बघा ती बरं बरं चालते चला तिथं विचार ओ मामा ती मोनिका मानिस घर कुठे हो बघा ही बोडाय चालते।, चालते आई काळजी करू नको चांगलं होईल तुझं ऑपरेशन मोनिका तुमच्या आईना आपण उद्याच ऑपरेशन साठी मिळवू चालते मोनिका मोनिका अरे तुम्ही बसा ना हाय हाय काकी हाय का तब्येत बरी कशाच रोरानो पार डोसक्यात ना मुंगे आल्यावर होत काळजी घ्या काकी तू तुम्ही बसा ना चहा ठेवते नको नको गडबड आहे आम्हाला जातो आम्ही काकी काळजी घ्या डॉक्टर साहेब चला चांगलं करा ऑपरेशन चला येतो बरं भाऊ आलू आता मोनिकाच्या गावात आलो तर देवाचं दर्शन घेऊन जावे इथं देवळ बघा होय होय चला हो दा दादा देखी देख दहा रुपये अरे काय बस इथं दहा रुपये नाही ती वडाभाव खाय आमच्या तुला कुठलं देऊ चल रे मग बसा इथं आमच्या जोडीला एक दानशूर साहेब येणार आहेत ती देतील सगळेच नाही पैसे कसा बरोबर चालते चला एकदा मोनिकाला पैसे दिल्यामुळे आपल्याकडे पण पैसे राहिले नव्हते बरं झालं देते पैसे कवा येणार आहे ती आता लगेच बरोबर होय साहेब साहेब आलं साहेब आलं खाली बसा खाली बसाय तुम्ही इकडे बसा आम्ही जुनं कस्टमर आहे बसा तिकडे लगेच आलाय बसा खाली बसा खाली बसा अरे हो तर मोनिकेच ऑपरेशन केलं ते डॉक्टर साहेबाई एक नंबर देव माणूस आहे बाबाईला का देव माणूस आहे

नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका